करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
शिरोळ तालुक्यात मान्सून अद्याप सक्रिय झाला नसला तरी धरण क्षेत्रात पावसाने जोर धरल्याने पंचगंगा नदी पात्राबाहेर पडली आहे. तेरवाडा बंधारा पूर्णपणे पाण्याखाली गेल्याने बंधाऱ्याला तटलेली जलपर्णी प्रवाहित झाली आहे. त्यामुळे पंचगंगा नदीने जलपर्णीपासून मोकळा श्वास घेतला आहे. या दरम्यान पंचगंगेबरोबरच कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्याने राजापूर बंधारा पाण्याखाली गेला आहे. त्यामुळे या बंधाऱ्यावरून कर्नाटकात होणारी वाहतूक ठप्प झाली आहे. शिरोळमधील नदीपात्रात सुमारे दीड ते दोन किलोमीटर अंतरापर्यंत जलपर्णीने विळखा घातला होता. या जलपर्णीमुळे मुळातच दूषित पाणी अधिकच दूषित झाले होते. शिवाय बंधाऱ्यालाही धोका निर्माण झाला होता. याकडे जिल्हा प्रशासन अथवा इचलकरंजी महानगरपालिकेने संपूर्ण दुर्लक्ष केलं होतं. मात्र गेल्या दोन दिवसांपासून धरण क्षेत्रात पावसाने जोर धरल्याने पंचगंगा नदी पात्राबाहेर पडली आहे. तेरवाडा बंधारा हा आज पूर्णपणे पाण्याखाली गेल्याने या बंधाऱ्याला तटलेली जलपर्णी पाण्याच्या प्रवाहाबरोबर वाहत प्रवाहित झाली आहे. नदीला जलपर्णीपासून मुक्ती मिळाली आहे. त्यामुळे नदीने मोकळा श्वास घेतला आहे. लाईव्ह मराठीसाठी तेरवाड राजापूरहून कुलदीप कुंभार.